उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये आज किंचित घट झालेली आहे. भीमा खोऱ्यात चांगला पाऊस झालाय. या पावसामुळे उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली होती. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे पावसाचे आणि धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. उजनी धरण 2 दिवसांपूर्वी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास प्लसमध्ये आलं होतं. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. काल सकाळी 6 वाजेच्या अपडेटनुसार उजनीत 34,000 क्युसेकनं आवक सुरू होती. आता त्यात किंचित घट झालेली असून सध्या उजनीत 15,986 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज दिनांक 29 मे सकाळी 6च्या अपडेटनुसार उजनीत एकूण पाणीसाठा 72.43 TMC इतका झालाय. तर टक्केवारीत सांगायचं झाल्यास उजनी धरण 16.38% पोहोचलंय. सध्या उजनीत 8.78 TMC उपयुक्त पाणीसाठा आहे.